न्यायमूर्ती बदर समितीला दिलेली मुदतवाढ ही मातंग समाजावर अन्याय करणारा निर्णय, विजय अंभोरे. आज गुरुवार दिनांक अठरा सप्टेंबर रोजी एक ऑगस्टला आरक्षण वर्गीकरण जाहीर होईल अशी अपेक्षा होती. तसेच मागील काही दिवसांपासून बदर समितीचा अहवाल तयार झाला असून तो सरकारची सूचना मिळाली की लगेच सादर होणार आहे, अशी चर्चा सुरू होती. आरक्षण वर्गीकरण जाहीर करणार असल्याची चर्चा सुरू असताना बदर समाजाला तब्बल सहा महिने मुदतवाढ देऊन आरक्षण वर्गीकरण सहा महिने लांबणीवर टाकले आहे. ही मुदतवाढ रद्द करून लवकरात लवकर वर्गीकरण करण्यात यावे अशी मागणी यावेळी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. यावेळी लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे फोरमचे अध्यक्ष विजय अंभोरे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले.
या देशाचे सर्वोच्च न्यायालय यांनी अनुसूचित जातीच्या वर्गीकरणाच्या संदर्भामध्ये एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी असा निर्णय दिला की आरक्षणाचे उपवर्गीकरण करण्याचे सर्व अधिकार हे राज्य शासनाला आहे. त्यानुसार राज्य शासनाने अनुसूचित जातीचे उपवर्गीकरणाचा प्रारूप तयार करण्यासाठी न्यायमूर्ती अनंत बदर यांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्यीय कमिटी गठीत केली आणि येत्या दोन तीन महिन्यामध्ये त्यांनी अहवाल द्यावा अशा प्रकारची शासनाची अपेक्षा होती. बदर समितीने आपलं काम सुरू केलं, पण त्यानंतर बदर समितीने अहवाल दिला नाही आणि दुसऱ्यांदा त्यांना मुदतवाढ दिली. ही मुदतवाढ चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंतची होती, पंचवीस पर्यंतची होती. असं अपेक्षित होतं की या कालावधी बदर समिती आपला अहवाल सादर करेल. इतर राज्यामध्ये उपवर्गीकरणाच्या संदर्भामध्ये ज्या समित्या आणि आयोग गठीत केल्या गेले त्यांनी आपले अहवाल एक आणि दोन महिन्यामध्ये त्यांनी शासनाला सादर केले आणि त्या त्या राज्यामध्ये अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणाचं अंमलबजावणी झाली आणि त्या तिथल्या त्या त्या लोकांना तिथलच्या लोकांना आरक्षण लागू झालं. बारा जूनला सकल मातंग समाजाच्या शिष्टमंडळाची माननीय मुख्यमंत्री यांच्यासोबत बैठक झाली आणि या बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की बदर समितीच्या कामाचा काम जवळपास पूर्ण झालेलं आहे, लवकरच त्यांचा अहवाल येईल आणि अहवाल आल्यानंतर उपवर्गीकरणाच्या संदर्भामध्ये निर्णय घेतला जाईल, उपकरण उपवर्गीकरण लागू करण्यात येईल, अशा प्रकारचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी त्या केलं होतं. आणि असं अपेक्षित होतं बारा जूनच्या बैठकीनंतर की येत्या एका ऑगस्टला पंचवीस रोजी पंचवीसला अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्ताने मातंग समाजाला आणि तत्सम जातीला स्वतंत्र आरक्षण मिळेल आणि ते लोकसंख्येच्या प्रमाणात मिळेल. परंतु तसं झालं नाही. मातंग समाजाच्या सोबत फसवणूक झाली, त्यांची घोर अपेक्षा झाली, गोरगरिबाची घोर अपेक्षा केली गेली, त्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम सरकारने केलं. आता जेव्हा बदर समितीचा अहवाल तयार होता आणि चर्चा अशा प्रकारची होती की बदर समिती लवकरच आता अहवाल सादर करेल आणि आरक्षण लागू होईल, ही चर्चा सुरू असतानाच चौदा सप्टेंबरला बदर समितीला पुन्हा मुदतवाढ दिली गेली आणि ही मुदतवाढ एक दोन महिन्याची नाही तर सहा महिन्याची मुदतवाढ दिली, म्हणजे मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत आता समिती पुन्हा काम करेल. आमची अपेक्षा होती की लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीने शब्द दिला होता सकल मातंग समाज मंडळाच्या शिष्टमंडळासमोर की त्यांनी आरक्षण लागू करावं, पण तसं झालं नाही. जून महिन्यामध्ये जून गेला, आमच्या विद्यार्थ्यांचं शालेय शिक्षणाचं नुकसान झालं. आता मेगा भरती राज्यामध्ये सुरू आहे. आरक्षण जर लागू झालं असतं तर त्या आरक्षणाचा उपवर्गीकरणाचा लाभ आमच्या समाजाला मिळू शकला असता, पण तसं झालं नाही. आणि याशिवाय या बदर कमिटीला पुन्हा आता मुदतवाढ दिलेली आहे. मातंग समाजाचा हा अपमान आहे. मातंग समाजाच्या सकल मातंग समाजाच्या शिष्टमंडळाला दिलेला शब्द आपण पाळला नाही, म्हणून आम्ही या मुदतवाढीचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आम्ही या शासनाचा निषेध करतो. ही मुदतवाढ कमीत कमी करावी. या मुदतवाढ ही मुदतवाढ आपण जी दिलेली आहे या मुदतवाढीचा कालावधी कमी करावा आणि तात्काळ अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणाचं अंमलबजावणी करावी आणि समाजातल्या मातंग समाजातला स्वतंत्र आरक्षण द्यावे, अशा प्रकारची मागणी आम्ही या निमित्ताने सरकारकडे करतो आहोत.
साहित्यरत्न जय अंबोरे साहब, तुम आगे बढ़ो.
विजय अंबोरे साहब तुम आगे बढ़ो. विजय अंबोरे साहब तुम आगे बढ़ो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळव्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा,
छत्रपती शिवाजी महाराजांचा.